हंडे घासून घेतलेत जरा पितांबरीने, आता जरा बरे वाटतात, पण दोन तीन दिवसांनी परत ते डागळतातच. पण आता जरा बरे वाटतात बघायला. आता पाणी भरून ठेवते त्याच्यामध्ये. आणि इकडे माझी चालू आहे नाश्त्याची तयारी. आज बनवते बेसनचा पोळा. सगळं कापून घेतले, बेसनसुद्धा काढून काढले, आता बनवते पटकन. आता पहिले हंड्यामध्ये पाणी भरून ठेवते. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सकाळची आपली नेहमीची कामं चालू झालेली आहेत. हंडे घासून ठेवले, नाश्त्याची तयारी केली, नाश्ता केला, नवऱ्याला सुद्धा दिला. आणि आता थोडा वेळ कपडे वगैरे लावते, म्हणजे बाकीची कामं करते प्लस आता पटकन डबाला लागते, कारण का आज थोडा उशिराच उठले, कारण का काल रात्री तो साडे अकरा पावणे बाराला आला, मग झोपायला एक दीड होतोच आम्हाला. मग आज जरा सावकाशच उठले, पण सावकाश उठले की मग सकाळची गडबड होते, कारण का सकाळी परत त्याला कामाला जायचं असतं. म्हणून आता पटापट उरकते. नाश्ता झाला म्हणून आज बेसनचा पोळा केला होता. बेसनचा पोळा त्याच्यासोबत दही असं आम्ही नाश्ता करतो. कधी कधी म्हणजे समजलंच नाही की काय करायचं आहे जेवायला. कांदे पोहे करायला पण सगळं कापावं लागतं, उपमा करायला पण कापावं लागतं, पण ह्याच्या ह्याला पण कापावंच लागतं, नाही असं नाही. पण कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर असं टाकलं आणि मसाल्यावरच मी ह्याचा बेसनचा पोळा करते आणि दह्यासोबत मस्त लागतं. चटणी वगैरे करायची काही गरज नाही, दही आणि ते पण थंड दह्यासोबत मस्त लागतं. असं आम्ही नेहमी खातो बेसनचा पोळ्याला. इंग्लिशमध्ये बेसनचा चिला वगैरे पण बोलतात, पण ते मस्त लागतं. तर ते खाल्लं आणि आता लगेच जेवणाला सुरुवात केली. पटकन करते, म्हणजे कापाकापीच करते, काय नाही, कारण का आता परत आज उपवास नाही आहे, त्यामुळं काय कालवणच करणार आहे मी. पण अजून त्याला डबा द्यायचा आहे, पण डब्याला काय द्यायचं आहे हे अजून ठरवलं नाही. तो आपल्याला सगळ्यांनाच पडतो प्रश्न, सकाळपासून तोच त्याच विचारामध्ये आहे, काय देऊ काय देऊ. म्हणजे बघते चल काय, पहिले जेवण तर करून घेते, मग डब्याला लागते मी. असं आहे. घरची कामं आपली संपणार नाही. सकाळपासून माझी धावपळ असतेच नवऱ्याची, जेव्हा सकाळची म्हणजे दुपारची ड्युटी असते त्यावेळेला. तर चला कामांना लागूया आपल्या.
हॅलो, काय चाललंय?
हॅलो, भाकरी करते,
भाकरी झालेली आहे.
चालू आहे चालू आहे. पोलीपाटावरच्याच करते,
हातावरच्या जमतात की नाही?
जमतात पण उशीर होतं,
उशीर वेळ झाला.
उशीर होते. हा, गडबड गडबड जरा.
हम्म, की फक्त डब्यापुरत्याच बनवणार की खायला?
डब्यापुरतच चारच, ते आपण बघ छोट्या छोट्याच केल्यात.
तर डब्याची तयारी चालू आहे. मस्त अशा आता गोल गोल भाकऱ्या होत आहेत.
आता जशा होतील तसे तुला खायला पाहिजेत. हा,
हम्म.
आज जरा उशिरा उठले त्यामुळे जरा उशीरच झाला.
रात्री जागलीच ती एवढी वेळ.
तर तू आलास उशिरा, त्याच्यामुळे सगळंच उशिरा.
हम्म, काल बस थोड्या लेट झाल्या,
ओके,
त्याच्यामुळे यायला उशीर झाला. तर
हातावरची खायला बरी वाटते, तिला मेहनत जाम असते. ह्या लाटून कसं पीठ लागतं ना ह्याला, पण आता काय घाईमध्ये चालत चालतं.
हम्म. ओके.
तुमच्याकडे कशा भाकऱ्या करतात मला सांगा. थापून करतात, कशा करतात? आमच्याकडं सगळ्या प्रकारच्या करतात, म्हणजे अशा पाण्यावरच्या पण करतात. पण मी जरा आता आता शिकले भाकरी करायला, त्यामुळं ऍडजस्ट.
हम्म.
तर मी असं पाण्याचा हात लावते म्हणजे पीठ लागेल हाताला माझ्या.
ओके.
तापलाय का?
तवा नाही तापला तुझा.
तापलाय बऱ्यापैकी. चल बघ, आईची ट्रिक आहे ती. आताशी एक भाकरी झाली.
एक भाकरी झालेली आहे, तव्यावर टाकलेली आहे.
ओके, चल तर दुसरी करते.
हम्म.
आज काय जेवणार मग?
<clears throat> आज जेवणार काय तुम्ही बनवले स्वादिष्ट ते मेनू?
वास नाही आला का तुला?
आज सुकट आणि एग आहे काहीतरी.
हम्म, कारण की आता रविवार, सोमवार, मंगळवार उपवास होता ना, मग आता सुट्टीचं काय.
आता कालच परवा बघितलेत तुम्ही की सुकटीचे आता स्टॉक भरून ठेवलाय, त्याच्यामुळे त्याला आता संपवायला पाहिजे ना.
<laughs>
मग थोडीशी
मला दुसरं मच्छी आणायला, आता मच्छी तर मी जास्त खात नाही.
तोंडली आणि सुकट, छोटीवाली सुकट, जवळा म्हणतो त्याला, खूप छान लागतं कालवण.
हम्म.
त्याच्यामध्ये आंबा असेल तर अजून भारी.
आंबा टाकलाय त्याच्यामध्ये.
टाकलायस का? वा वा वा.
पीठ मळायला हवं होतं पण आता ठीक आहे, त्या तडा जातात भाकरीला.
हम्म, हम्म, हम्म. मीच मळलं ते.
ऍडजस्टमेंट जरा बाय.
खूप कशा गोळे बनवलेले आहेत.
ते ब्रिजच दिसतात का? पीठ घेतलं मी, त्याला बोलू मला मळून दे, कारण का मला जरा पटापट करायला लागेल.
हम्म, आणि भाकरी. चल आता पटापट आवरून घे, मी तयार होतो.
ओके, आत्ताच गेला प्रीत कामाला. जेवण वगैरे झालं आणि आता भांडी घासायची आहेत मला, थोड्या वेळात घासते.
भांडी घासायची थोड्या वेळात करते, ओटा वगैरे साफ करायचे. आत्ता मला मेन काम करायचे मेन म्हणजे कपडे धुवायचे आहेत. म्हणजे जे कपडे मी मशीनमध्ये नाही टाकत ते धुवायचे आहेत. आपण कधी कधी चांगले कपडे पण डायरेक्ट वॉशिंग मशीनला धुवायला नाही टाकत, कारण की मग धागे वगैरे निघतात, म्हणून असे कपडे मी नाही टाकत. त्याच्यामध्ये नवीन कपड्यांमध्ये हाताने धुते आणि थोडेफार त्याचे कामावरचे कपडे पण आहेत ते मला धुवायचे आहेत. म्हणजे थोडा ब्रश मारावा लागेल, नाही तर ते डाग मशीनमध्ये तेवढे काही निघत नाहीत, म्हणून आता मला धुवावे लागतील. तर ते करते आणि मग त्याच्यानंतर भांडी घासायला घेते. प्रीत गेल्यानंतर पण काय आपली कामं संपणार नाहीत, म्हणजे नवरा गेल्यानंतर कामं काही संपणार नाहीत. कपडे मग ते लावायला लागतील, मग भांडी आहेत, मग मी थोडा वेळ कुठे आराम करायला बसेन. तर तिथपर्यंत मग चार वाजतीलच, आता वाजलेत सव्वा दोन झालेत. तर चला कपडे धुते, बाथरूममध्येच धुते पटकन. भांडीसुद्धा घासून झालेली आहेत. नाही बोललं तरी एक माणूस असेल किंवा दोन माणूस, भांडी पडायची ती पडतातच. पटकन टोपल्यावर भांडी झाली आणि गॅसची शेगडीसुद्धा जरा घसली, जरा बरं वाटतं. तर जेवण करताना काय ना काय पडतंच ना ह्याच्यावर, आणि मग परत जेवण करायला असं वेगळं वाटतं, जरा क्लीन म्हणजे साफ असेल की जरा बरं वाटतं. मला जरा धुतले, जेवण काढून ठेवलं इकडे, झालं बऱ्यापैकी काम. आणि इकडे एक ताट राहिला बेसिंगमध्ये, त्या ह्याच्यावरती होता तो डायनिंग टेबलावरती होता, तो मला दिसलाच नाही, तर राहू दे, तर करते आता, हात नाही भिजवत परत. तर चार वाजता भांडी सुकल्यानंतर परत लावायची आहेत, म्हणजे कामं काय आपली संपणार नाहीत. Hello,
Hello, good morning.
good morning. आलेले आहेत शेट.
<laughs> आणि कामावरून आली.
रात्र झाली. लाईट बंद कर होताना पा काय
दुपारी जायचं आणि रात्री यायचं. दुपारी जायचं आणि रात्री यायचं.
हा तेच ना, पाखरं आलीत, लाईट बंद कर गेट जवळची.
हम्म. तुझं काय चाललंय?
आम्ही वाट बघते नवऱ्याची कधी येत आहे.
<laughs> अवतार बघ.
हम्म.